बरं, कुणी घेतली जोडी? तुम्ही घेतली आहे मालक?
हो.
बरं, कुठलं गाव आपलं?
पुणे तेच नंतर.
बरं, कशासाठी घेतली बैल जोडी? शेतीसाठी. कशी वाटली बैल जोडी आपल्याला? बरं, दाताला वगैरे कशी आहेत?
जुळलेलं.
दाताला जुळलेले आहेत. बरं, ठीक आहे. केवढ्याला झाला व्यवहार काय?
तीन लाख हजार.
तीन लाखाला. पहिले मालक तुम्ही होता का? बरं बरं, ठीक आहे. म्हणजे आपल्याकडं फक्त अ, कुठल्या जातीचे आहेत ही बैलं?
केल्यानंतर.
खिलार जातीचे बैल आहेत. आपलं गाव कुठलं मालक?
नंदेश्वर.
बरं, आपल्याकडे बैल खात्रीशीर मिळून जातील का? आपण कुठल्या कुठल्या बाजारात असता?
अं, सगळं बाजार करतो, कराड करतोय, पुन्हा इकडे चडचण,
बरं, कराड, चडचण, सांगोला, अजून?
अं, वडगाव.
वडगाव. बरं, ठीक आहे. व्यवहार कसा वाटला आपल्याला?
चांगला.
चांगला वाटला. बरं, बैलजोडी पण आवडली आपल्याला?
हो.
बरं, ठीक आहे. बघून घ्या, पुण्याचे मालक आहेत. ही बैलजोडी शेती कामासाठी घेतलेली आहे. आणि मालक, आपलं नाव काय तेवढं सांगा.
अं, वसंत करंडे.
बरं, वसंत गरंडे.
करंडे.
आपला मोबाईल नंबर द्या.
अं, एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस बत्तीस ऐंशी.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस बत्तीस ऐंशी या मालकांचा नंबर आहे ह्यांच्याकडे.